श्रोते हो नमस्कार. भारत विकास डायरी या कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आज आपण नागपूर आणि पुणे या लोकसभा मतदारसंघांमध्ये झालेल्या विकास कामांची माहिती घेणार आहोत. नागपूर लोकसभा मतदारसंघात नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यंदा या लोकसभा मतदारसंघात एकवीस लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावीस मतदारांची नोंदणी झाली आहे. त्यात अकरा लाख दोन हजार अडतीस पुरुष, दहा लाख सत्त्याण्णव हजार दोनशे सत्तर महिला आणि दोनशे वीस तृतीयपंथीयांचा समावेश आहे. गेल्यावेळी या मतदारसंघात एकवीस लाख साठ हजार दोनशे सतरा मतदारांची नोंदणी झाली होती. त्यातल्या चोपन्न टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे अकरा लाख एक्क्याऐंशी हजार सातशे पंधरा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. या निवडणुकीत पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे सहा लाख साठ हजाराहून अधिक मतं मिळवून भाजपाचे नितीन गडकरी विजयी झाले होते. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे नाना पटोले यांना चार लाख चव्वेचाळीस हजारापेक्षा जास्त मतं मिळाली होती. बहुजन समाज पक्षाचे मोहम्मद जमाल यांना एकतीस हजारापेक्षा जास्त आणि वंचित बहुजन आघाडीच्या मनोहर डबरासे यांना सव्वीस हजाराहून जास्त मतं मिळाली होती. नागपूरमध्ये मिहान अर्थात आंतरराष्ट्रीय प्रवासी आणि मालवाहतूक हब विकसित करण्याचं काम सुरू आहे. या संयुक्त प्रकल्पांतर्गत नागपूरमधल्या विमानतळाचा आंतरराष्ट्रीय प्रवासी आणि मालवाहतूक हब विमानतळामध्ये विकास करण्याबरोबरच विमानतळालगतचा परिसर विशेष आर्थिक क्षेत्र म्हणून विकसित केला जाईल. सध्या मिहानमध्ये बहुराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान कंपन्या, युद्धविमानांचे सुटेभाग तयार करणाऱ्या कंपन्या, औषधी कंपन्या यांच्या मोठ्या इमारती असून यामध्ये नागपूर तसंच इतर भागातल्या युवकांना रोजगार मिळतोय. बोईंगसारख्या विमानांच्या कंपन्या इथं एमआरओ युनिट्स उभारत असून नागपूर एव्हिएशन हब म्हणून सुद्धा आता ओळख निर्माण करत आहे. याशिवाय इतरही अनेक विकास कामं नागपूरमध्ये सुरू आहेत. याविषयी खासदार नितीन गडकरी म्हणाले,
आपलं जे नागपूर आहे ते बदलत आहे आणि पूर्व नागपूर, मध्य नागपूर आणि उत्तर नागपूरही बदलत आहे. आपल्या भागामध्ये एकेकाळी पाणी येत नव्हतं, पण आज ट्वेंटी फोर बाय सेव्हनमध्ये नागपूर शहराच्या सत्तर टक्के भागामध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध आहे. मेयो हॉस्पिटलला अत्याधुनिक बनवण्याकरता पाचशे बेडचं नवीन हॉस्पिटलचं काम सुरू झालेलं आहे.
त्यामुळे त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा अत्याधुनिक हॉस्पिटलच्या आपल्या मध्य नागपूर आणि उत्तर नागपूरच्या गोरगरीब जनतेला उपलब्ध होणार आहे. मला आनंद आहे की कमाल टॉकीज चौकातच बाजूला मी माझ्या आईच्या स्मरणार्थ जो ट्रस्ट आहे त्यातून एक एम आर I C T स्कॅनचं centre तयार करतोय. एम आर I करता आठ हजार रुपये लागतात, पण मी दहा हजार बारा हजार रुपयापर्यंत फी घेतात, पण मी तो M R I C S आरमधून मिळवला आहे आणि ज्यातून आपल्याला केवळ आठशे रुपये द्यावे लागतील आणि एम आर I मिळेल. आणि ज्या पॅथॉलॉजी लॅबोरेटरी टेस्ट करता आठ ते दहा हजार रुपये लागतात ते दोनशे रुपयात, म्हणजे आपल्याला गरीब माणसाला सगळ्या प्रकारच्या वैद्यकीय सुविधा प्राप्त होतील. आपण नागपूर शहरामध्ये एक लाखापेक्षा जास्त लोकांना चष्मे दिले, पंचवीस हजारापेक्षा जास्त लोकांना आपण त्यांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स करून दिले. नागपुरात मी स्वतः गेल्या अनेक वर्षामध्ये प्रयत्न करून चाळीस हजार लोकांचे हार्टचे ऑपरेशन्स केले. मी सोलरवर जाणारी चालणारी ट्रायसिकल दिव्यांग लोकांना आज चाळीस लोकांना दिली. एवढंच नाही तर जवळपास पाचशे ते सहाशे लोकांना हात आणि पाय जर्मन स्टँडर्डचे आपण लावून दिले. चाळीस कोटी रुपयाचं दिव्यांगांना साहित्य वाटलं. या समाजातील जे शोषित आहे, पीडित आहे, दलित आहेत, जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्टीने मागासलेले आहेत, ज्यांना आपण दरिद्र नारायण म्हणतो, त्या दिव्यांगांची, गरीब माणसाची सेवा करणं हाच खरा धर्म आहे आणि हेच खरं राजकारण आहे. या कल्पनेवर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे.
नागपूरमध्ये एम्स अर्थात अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था, इंदिरा गांधी शासकीय महाविद्यालय, मेयो हॉस्पिटल, वैद्यकीय महाविद्यालय, त्याचप्रमाणे इतर अनेक खाजगी वैद्यकीय महाविद्यालयं आहेत. केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी नागपुरात सुरू आहे. याविषयी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी सांगितलं.
विकसित भारत याच्यामध्ये आम्ही आयुष्यमान भव जी योजना आहे त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आरोग्यसेवा पोहोचवण्यासाठी आम्ही एक नवीन योजना डिस्ट्रिक्ट मायनिंग फंड आणि जिल्हा खनिज प्रतिष्ठानमधून आपण एक योजना आखली. त्याचं उद्घाटन आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस सरांनी त्याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यामध्ये आपण दवाखाना आपल्या दारी ही योजना लॉन्च केली आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास तेवीस मोबाईल व्हॅन्स, मोबाईल फिरते दवाखाने, आरोग्य वाहिनी ज्याला आपण म्हणतो ते आम्ही डेव्हलप केलं आणि ते गावागावात पूर्ण वर्षभराचं टाईमलाईन देऊन त्यांना कोणत्या दिवशी कोणत्या गावामध्ये आमची ही आरोग्य वाहिनी जाईल हे आम्ही ॲडव्हान्समध्ये त्यांना कळवून त्या ठिकाणी त्या दिवशी त्या गाड्या जाऊन तिथच्या पूर्ण गावातल्या लोकांना पंधरा वीस आजारांसाठी आपण ते स्क्रीन करतो आणि तिथेच औषध पण देतो आणि जर त्याला कुठे रेफर करायचं असेल त्याला आर एच एस डी एच किंवा मेडिकल कॉलेजला आपण रेफरसुद्धा त्याच्यामध्ये आपण करतो. आणि मला अत्यंत आनंद होतो की आपल्या हेल्थ डिपार्टमेंटनी अतिशय चांगलं काम केलं आणि आत्तापर्यंत जवळपास मागच्या अडीच महिन्यामध्ये आपण एक लाख लोकांना त्याच्यामध्ये स्क्रीन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये A N C service, cataract, ophthalmic services, B blood pressure, sugar अशा नॉन कम्युनिकल डिसीजमध्ये आपण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये काम चालणं झालेलं आहे. ही योजना पुढच्या एक वर्ष अजून चालणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या योजनेमुळे नागरिकांना नागपूरच्या बराच याच्यामध्ये फायदा होईल.
विविध विकास कामांच्या लाभाविषयी लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
नमस्कार, मी जयवंती देवचंद पराते. मी आता नुकताच आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड काढलेलं आहे. यामध्ये मला पाच लाखापर्यंतचा उपचार मोफत मिळणार आहे आणि माझ्या परिवाराला पण उपचार मोफत मिळाल्याबद्दल मी केंद्र सरकारचे खूप खूप आभार मानते.
यशवंतराव मेहर, शे प्लॉट नंबर दहा, शेषनगर, खरबी रोड, नागपूर, नियर बुद्धविहार. मला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळालेला आहे. मला लोन घेतलेलं होतं, ते लोन मिळण्याकरता अडीच लाखाचं सबसिडी मिळालेली आहे. माझं कवेलूचं घर होतं, त्यात पाणी गळत होतं. मग दहा वर्ष मी तसंच राहिलो, पण शेवटी मला लोन घेण्याकरता पाच योजनेचे पैसे मिळाल्यामुळे मला त्याचा खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे मी प्रधानमंत्री आवास योजनेचे आभार मानतो.
जुन्या नागपूरमधून वाहणाऱ्या नाग नदीवरून शहराचं नाव नागपूर ठेवलं आहे. नागपूर शहराची स्थापना गौंड राजा बख्त बुलंद यानं अठराव्या शतकाच्या सुरुवातीला केली. नागपूरच्या सीताबर्डी किल्ल्यात ब्रिटिश सैन्याचं सामान आणि इथल्या ब्रिटिशकालीन कारागृहात महात्मा गांधी यांना ठेवलं होतं. सध्या सीताबर्डी किल्ला प्रादेशिक सैन्य कार्यालय आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरमध्ये आयोजित मेळाव्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या असंख्य अनुयायांसमवेत बौद्ध धम्म स्वीकारला आणि बौद्ध चळवळ सुरू केली. ही चळवळ आजही नागपूर शहरात सक्रिय आहे. नागपूर शहराच्या आजूबाजूला वनक्षेत्र असून यापैकी मेळघाट व्याघ्र प्रकल्प, गोरेवाडा प्रकल्प यासारख्या प्रकल्पांमधून वन्यजीवांचं दर्शन होतं. त्यामुळे इथं वनपर्यटनाला अनेक पर्यटक येतात. नागपूर शहर हे भारताच्या मध्यावर असून इथला झिरो माईल भारताचं भौगोलिक केंद्र दर्शवतो. ब्रिटिशांनी झिरो माईल स्टोनची स्थापना केली होती. या ठिकाणाचा वापर सर्व अंतर मोजण्यासाठी झाला. झिरो माईल स्टोनमध्ये चार घोडे आणि एक वाळूचा खडक असलेला खांब आहे. विशेषतः नागपूर शहरातला मारबत महोत्सव हा या भागाचा एक महत्त्वाचा सण आहे. शहराच्या सर्व भागांमधून मारबत पुतळ्याला मिरवणुकीद्वारे मोठ्या मैदानावर नेलं जातं. ते सर्व प्रकारच्या वाईट गोष्टींपासून मुक्त असतील या विश्वासावर एकत्र जाळलं जातं. त्या दिवशी नृत्य, नाटक इत्यादी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. नागपूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ तसंच I I am अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्था, I I I T म्हणजे भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था, राष्ट्रीय विधी विद्यापीठ यासारखी विद्यापीठं आहेत. नागपूर शहर हे संत्रा नगरी या नावानं सुद्धा प्रसिद्ध आहे. भारत विकास डायरी हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर, आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्टवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल.
आता जाणून घेऊया पुणे लोकसभा मतदारसंघातल्या विकास कामांविषयी. पुणे लोकसभा मतदारसंघात पुणे शहरातल्या शिवाजीनगर, पर्वती, कसबा पेठ, कोथरूड, कॅन्टोन्मेंट आणि वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. सध्या या मतदारसंघात वीस लाख तीन हजार तीनशे सोळा मतदार आहेत. त्यात दहा लाख अठ्ठावीस हजार आठशे त्रेचाळीस पुरुष, नऊ लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पासष्ट महिला आणि तीनशे आठ तृतीयपंथीयांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी या मतदारसंघात वीस लाख पंच्याहत्तर हजार एकोणचाळीस मतदारांची नोंद झाली होती. त्यातल्या पन्नास टक्क्याहून कमी म्हणजे दहा लाख तेहतीस हजार आठशे बेचाळीस जणांनी मतदानाचा हक्क बजावला होता. राज्यातल्या सर्वात कमी मतदान झालेल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये पुण्याचा समावेश होता. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाकडून विशेष प्रयत्न सुरू आहेत. शहरातल्या अनेक मोठ्या सोसायट्यांमधून दिसणारा मतदारांचा निरुत्साह लक्षात घेता त्यांच्यासाठी जवळच्या भागात किंवा सोसायटीच्या आवारातच स्वतंत्र मतदान केंद्र सुरू करण्याची योजना आहे. शिवाय वृद्ध आणि दिव्यांग मतदारांना घरातूनच मतदान करण्याची सुविधा उपलब्ध असून या सुविधेचा प्रचार मोठ्या प्रमाणात झाल्यानं यंदाच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढेल असा विश्वास प्रशासनानं व्यक्त केला आहे. त्यासाठी प्रत्यक्ष निवडणूक जाहीर होईपर्यंतच्या कालावधीत अनेक जनजागृतीपर उपक्रम सुरू आहेत. शहरातल्या विविध राजकीय पक्षांकडूनही मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न होत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे गिरीश बापट यांना एकसष्ट टक्क्याहून अधिक म्हणजे सहा लाख बत्तीस हजार आठशे पस्तीस मतं मिळाली होती. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी मोहन जोशी यांना तीन लाख आठ हजार दोनशे सात मतं मिळाली होती. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे मोहन जोशी यांना तीन लाख आठ हजार दोनशे सात मतं मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल जाधव यांना चौसष्ट हजाराहून अधिक तर नोटाला अकरा हजार मतं मिळाली होती. गेल्या वर्षी मार्च महिन्यात गिरीश बापट यांचं दीर्घ आजारपणामुळे निधन झालं. त्यानंतर या लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक झालेली नाही. स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत तसंच जी ट्वेंटी परिषदेच्या वेळी शहरात पायाभूत सुविधांची अनेक कामं झालीत. पुणे शहरात काही मार्गांवर मेट्रो सुरू झाली असून इतर ठिकाणी मेट्रोचं काम सुरू आहे. मेट्रोनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत असून यामुळे शहरातली वाहतूक कोंडी कमी व्हायला मदत मिळते. मुळामुठा नदीचं शुद्धीकरण आणि नदीकाठ सुधार योजनेचं कामही शहरात सुरू आहे. पुणे विमानतळाचा उपयोग करणाऱ्यांची संख्या वाढते आहे हे लक्षात घेऊन पुरंदर तालुक्यात नवीन विमानतळ उभारण्यासाठी सर्वेक्षण झालं आहे.
पुणे रेल्वे स्थानकाला देशातलं आदर्श स्थानक बनवण्याचं काम सुरू आहे. त्याअंतर्गत फलाटांच्या दुरुस्तीचं काम झालं आहे. या स्थानकाला पर्याय म्हणून हडपसर स्थानकाचा विकास करण्याचं निश्चित झालं आहे. पुणे हा शहरी मतदारसंघ असला तरी आयुष्मान भारत, गरिबांना मोफत धान्य देणारी प्रधानमंत्री अंत्योदय योजना, पीएम स्वनिधी योजना, प्रधानमंत्री आवास योजना यासारख्या अनेकविध योजनांची प्रशासनाकडून चांगली अंमलबजावणी सुरू आहे. याविषयी लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलंय. आयुष्मान भारत योजनेचे लाभार्थी गोपाल सातारकर यांनी सांगितलं.
मी शिवाजीनगर येथे राहत होतो. अचानक माझ्या वडिलांची तब्येत बिघडली. मी पहिला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलो तर पन्नास ते एक लाखपर्यंत खर्च सांगितला. नंतर एका माझ्या मित्राने मला आयुष्यमान कार्डविषयी सांगितलं. ते मी कार्ड ऑलरेडी काढलेले होते. ते घेऊन मी सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा तर आयुष्यमान कार्डच्यानुसार मला मोफत उपचार भेटले. आता त्यांची तब्येत पूर्णपणे व्यवस्थित आहे. मला केंद्राच्या आयुष्यमान कार्ड कार्डाचा उपयोग झाला.
प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी मिलिंद पवार यांनी सांगितलं.
मला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन लाख सदुसष्ट हजारांचं अनुदान मिळालेलं आहे. त्यांच्या अनुदानामुळे घर मिळालेलं आहे. आमच्यासारख्या लोकांच्या घरातलं स्वप्न साकार झाले.
मुठा नदीकिनारी वसलेलं आत्ताचं पुणे शहर हे पूर्वी पुनवडी म्हणून ओळखलं जात होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण ज्या वाड्यात गेलं तो ऐतिहासिक लाल महाल आणि पेशव्यांनी जिथून संपूर्ण दौलतीचा कारभार पाहिला तो ऐतिहासिक शनिवारवाडा असलेलं पुणे शहर हे एक ऐतिहासिक शहर आहे. पूर्वी राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख मिळवणाऱ्या पुण्यानं नंतर शिक्षणाचं माहेरघर, पूर्वेकडचं ऑक्सफर्ड आणि नंतरच्या काळात I T hub म्हणून स्वतंत्र नावलौकिक मिळवलाय. कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे. पुण्यातल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुमारे एकशे वीस वर्षांची परंपरा लाभली असून इथल्या गणेश विसर्जन मिरवणुकीचा दिमाखदार सोहळा पाहण्यासाठी दरवर्षी देशविदेशातून पर्यटक येतात. गणेशोत्सवाच्या निमित्तानं आयोजित केल्या जाणाऱ्या पुणे फेस्टिव्हलनंही आता सांस्कृतिक चळवळीत आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलं आहे. पुण्यातला सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव देशातल्या संगीत क्षेत्रात मानाच्या स्थानावर आहे. कोरोना काळात ज्या संस्थेचं महत्त्व खऱ्या अर्थानं देशवासियांना कळलं ती एन I V अर्थात राष्ट्रीय विषाणूजन्य आजार संशोधन संस्था, लस उत्पादन क्षेत्रात अग्रेसर असणारं सिरम इन्स्टिट्यूट, अवकाश संशोधन क्षेत्रात कार्यरत असणारी आयुका, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा यासारख्या जागतिक पातळीवर नावाजल्या गेलेल्या अनेक संस्थांनी पुणे शहर समृद्ध बनवलं आहे. या समृद्ध परंपरेचं आणि विचारांचं प्रतिनिधित्व लोकसभेत पुण्याचा लोकप्रतिनिधी करत असतो.
याबरोबरच भारत विकास डायरी हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि समन्वय जीवन भावसार आणि धनंजय वानखेडे, लेखक धनंजय वानखेडे आणि विनायक सोमणी, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे आणि निवेदन सुनील कांबळे.